शरद पवारांनी अजित पवारांना झापले. आताची सर्वात मोठी बातमी. तुमचा पक्ष चालवाना, दुसऱ्यांमध्ये कशाला तोंड घालतात? शरद पवारांनी मोजक्या शब्दात अजितदादांना प्रत्युत्तर दिले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे उघडपणे काका शरद पवारांवर निशाणा साधताना दिसत आहे. बारामतीच्या निवडणुकीत पवार कुटुंबीय समोरासमोर आलं होतं. या निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवार यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यानंतर गुरुवारी पुन्हा एकदा अजित पवारांनी शरद पवारांना लक्ष्य केलं. शरद पवारांच्या मनात असतात तेच निर्णय घेतात, असं विधान अजित पवारांनी केलं आहे. त्यावर आता शरद पवारांनी मोजक्या शब्दात अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेसच्या जवळ येतील किंवा काही काँग्रेसमध्ये विलीन होतील, असंही शरद पवार यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. त्यानंतर शरद पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. त्याविषयी विचारले असता अजित पवार यांनी शरद पवारांच्या मनात असते तोच निर्णय ते घेत असतात, ते कोणाचं ऐकत नाही, त्यांना हवं असतं तेच करतात, असं विधान अजित पवारांनी केलं आहे. पक्षाच्या विलिनीकरणाबाबत पवारांनी सामूहिकरित्या निर्णय होईल असं शरद पवारांनी म्हटलं होतं. त्यावर अजित पवार पुण्यात बोलत होते. शरद पवारांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि मग इतर सहकाऱ्यांना सांगतात. त्यानंतर शरद पवार असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला आहे, असं विधान अजित पवारांनी केलं होतं. त्यावर बोलताना शरद पवारांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे. तुम्ही तुमचा पक्ष चालवा, दुसऱ्याच्या पक्षामध्ये तोंड घालू नका, असं टोला शरद पवारांनी अजित पवारांना लगावला आहे. मी फार जवळून शरद पवारांसोबत काम केलं आहे, त्यांच्या कामाची पद्धत मला माहिती आहे. संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी शरद पवार अनेकदा विधाने करतात. उद्धव ठाकरे यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील असं वाटत नाही. मी त्यांचे काम पाहिले आहे, त्यांचा स्वभाव पाहिला आहे. ते बघता ते पक्ष विलीन करण्याचे निर्णय घेतील असं वाटत नाही. शरद पवारांनी ज्यावेळी निर्णय घ्यायचा असतो तो तेव्हा ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात, तो सामूहिक निर्णय आहे असं दाखवतात, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. अजित पवारांनी केलेली टीका तुम्हाला योग्य वाटते का अयोग्य, याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की अजित पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.